नमस्कार. तर आजच्याला निघालोय आम्ही बाजरी खोडायला. आत्यान सुला गेली मोर आणि ह्या आत्यान मी चालले आता मागचं उरकून. मधनं सुरुवात केली ना आत्या,
मधनच केली म्हणजे मग खालची निमवरती केले.
इथं आल्याच्या नंतर आत्याने इथं मोडा केला आणि मग मध्ये आधी वावराच्या गेल्यावर नेमकं दुईकुंड कणसं आणून टाकाय जवळ पडतं. मग दोन्ही बाजूने ऊस आहे आणि मध्येच अशी दांडी आहे. तर तिथून तिथून काढलेली बाजरी. आता चाललंय आमचं खुडायचं. वारं बी लय सुटलं या आज, ऊन बी पडतंय थोडं, कवा गार जावळ येते कवा पाऊस येतोय भुसभुस. तरी आता हे असं शेजत चाललंय खुडायचं. आमचं दाजीबा बी जरा मदतीला आले तर. दाजीबा येतोय ना खुडायला? दाजीबा लाजत्यात जरा, लाजर बुजर येत अगदी. दाजीबा कुणालाच ऐकत नाही खुडायला, लय हात दाजीबाला. बघत्यात माझ्या माघारी फिरून. ते पण आल्यात आता, त्यांचं काम चाललंय वाहतूक, वाहतूक गाडी आहे आणि आमचं चाललंय खोडायचं. गाम्याली भरली की त्यांनी टाकायची उचलून. वारं तर लय सुटलंय भरपूर, वाऱ्याचं काय खरं नाही. वाऱ्याचं दोन गुणधर्म असतात, पाऊस काढतो तरी नाही तर घालवतो तरी. तर आजच्याला लयच वार आहे.
वारं पण लय सुटलं या. बापू उरकलं का नाही? बापू सध्या कामात लय ते व्यस्त आहेत. हा ना, तुम्ही साईडने उसन मधीच्या बाजरीचा वावर आहे. का नाही कशी काय कंस बरे जरा. हा सर, वाळू सारखी बाजरी होईल. बाजरी म्हणलं
मग काय लय भारी आता पक्क कणीस भरलेलं आहे ना, दान पण दात.
मी घातलाय दाजीचा शर्ट आज.
तर आता गाम्याला भरलं की नेऊन तिकडं मुड्यावर टाकायचं आणि मग त्या मुड्यावर पाऊस आला की लगेच वरनं दुसरं पाल टाकायचं. बापू पण गडी जरा आलाय मदतीला, कंच्या नाही कंच्या कामाला बापू येतोच धावून.
तुमचं काम केलं दाजीवाने गम्याला नेलं.
हा ना, मी इकडं आता बोलाय गुतलो आहे. ह्या वर्षी कशी काय बाजरी
बाजरी चांगली आहे.
चांगली आहे ना?
मग काय, बाजरी आहे चांगली. यंदा यंदा करायचा ऊस.
या सांगा शेर टाकलं बरं पडते नाही?
बरं पडतं. मग ते सोरटे बिरटे आहेत ना, त्या अंगाला जर लागला तरी आग होती अंगाची.
काय काय कंस म्हणजे पाखरांनी खाली दे पण चिमण्यांनी या अशी कंस काय काय खायलेली पण आहेत. ज्या आगाप कंस आली ते खाली दे, त्यांना पण खायला भेटलं पाहिजे. त्यामुळं शेतकरी हा म्हणजे जगाचा पोशिंदार आहे. पार कीटकापासून पशु पक्षी प्राणी माणसापर्यंत त्याला सर्वजणाला काय द्यावं लागतं. या खरं तरी निसर्गाची एक देणगी आहे आणि मग हे सर्वजणाला पाहिजे, पशु पक्षापासून तर माणसापर्यंत. तर चालले आता मस्त बाकी आमचं बाजरी आज खोडून घ्यायची. आणि इकडं बापू पण आहे. मग बापू, बापूराव <laughs> बापू जरा लाजतो, इकडे बोलतच नाही. बरी आहे ना बाजरी? हा बापू मदतीला आला या. बापूला चांगला हात आहे कंस फोडायला.
आता एक फुटान झालं, एक राहिले अजून.
काय किती झाली आता?
झालं नाही, अर्ध झालं, अर्ध राहिले यातले.
हा ना, हा बरंच राहिले ना.
मग काय,
पर पुढच्या ऊसापरीने सगळं काढून फक्त आळाशा पाडली आहे.
हा पुढच्या उसात.
आता खोडायला सुरुवात आहे.
दाणं कसले बोरावाने दाण आहे.
बाखर खायची म्हणलं तरी तिला लय कष्ट घ्यावं लागते ना.
पेरण्यापासून ते पार घरात दाण दळण्यापर्यंत हात लागतोय ना त्याला.
घरी घरी उंदराने परत,
मामाचा त्यांचा वाटा आहे ना.
हा ना, उंदराचा वाटा, चिमण्यांचा, पाखरांचा, किड्यांचा, मुंग्यांचा.
मग
शेतकरी म्हणतात ना जगाचा पोशिंदारा.
मग काय आहे.
हा
केवढं कणीस आहे तिच्या पुढे.
तोरा दे ना कणीस.
एक किती पारी एक चार बोट परत इकडं तीन.
आता मी कंस वायाला होतो, म्हणजे मी माल वाहतो घे, तर बाया काय मला ऐकतच नाही. हे हे गमेला झालं की ते ते झालं की ते, असं लय लांब होता ना पल्ला. आता जवळ आलाय मोडा इथं. आता इथं मोठ्या ह्या ट्रॅक्टर लावायचा उद्या परवा दिवशी, मग हे परत न्यायचं घरापाशी, तिथं मुडा बनवायचा आहे आणि मग तिथं मशीनवर हे दाणं करायचं आणि मग पोते भरून हे घरात धान्य पोचवायचं. तोपर्यंत आपल्याला एक 15 दिवस लागतील घरात जाणं जास्तोपर्यंत. शेतकऱ्याला लय काळजी असते, बरोबर नाही? शेतकऱ्याला तोपर्यंत काळजी म्हणलं घरात दाणा जास्तोपर्यंत.
हा लय काळजी असते. एकदा दाणा घरात मातीला पडलं ना 12 महिने टेन्शन
हा, तो उंदराने काय असेल तेवढं खायचं फक्त, त्याला त्याला लागेल तेवढं.
काय. ते तरी काय पोत्याने खातोय का आता?
हा,
ते तरी काय पोत्याने खातोय का?
पहिली पोती फोडली की उंदराने.
फोडली की त्याचा वाटा होता, त्याने खाला त्यातला बिचाऱ्याने. पोटाच्या वर खाला आहे का? चालायचं एवढं तेवढं.
ही पावसाळी बाजरीची सुगी, नंतर उन्हाळ्यात शेळूची सुगी, ज्वारीची, गहू, हरभरा, नंतर ते रब्बी पिकाच्या पेरण्या केलेल्या त्यानंतर उन्हाळ्यात निघते.
त्या
आणि हे खरीप पिकाची पेरणी ही म्हणजे रोहिणी मेरगाला पेरणी केली की ही बाजरीचं पीक आता पावसाळ्यामध्ये याचं हे पीक घेतलं जातं. आणि हे पीक म्हणजे इकडं पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. कमी पावसाच्या प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात बाजरी पिकते.
मंदिर मामा वा घर असो नाही तर शेत असो नाही तर कुठं असो तिथं आहेच. त्या वावरात बी गळ खाल्ले त्याने.
हा, बरंच इथं गळ.
आणि ऊसात पण गळ येतो, ऊस पण खातो तो. ऊस, गहू, हरभरा.
काय काय ठिकाणी कंस पण मस्त बाकी, तर काय काय ठिकाणी जरा पाखरा ताटली ते नाही का, हे असं आहे का की हे पाखरा जरा.
हा खाल्लंय ना पक्ष्यांनी. काय काय याला तर शेंड्यापर्यंत कसला नख नाही लावला.
हा ना, हा ना, काय काय खाल्या अर्धे अर्धे.
आता ह्याला खालंय आणि ह्याला नाही खाल्लं. कसं दाणा दिसत.
ज्या येऊन बाजरी बसला कंसावर त्याला खाला असं झालं ना.
हा हा त्याला परत केलं त्याने. हा एका अर्ध्याचा दाणा पडतोय वाटतं. त्यात काय काय वाळलंय की.
कशी काय बाजरी आहे भाऊ?
मस्त बाकी अगदी वाळूसारखीच बाजरी आहे.
लय भारी वाडी.
नाही नाही बाजरी काढून खात होती ना. <laughs>
तू आणि एकदा खावायला तर दम खात नाही मग.
नाही ना,
सारखंच खायला लागतं मग त्याला.
शेवटला मलिदा करायचा ना बाजरीचा.
हा ते दाना झाले हो.
जाणं झाले असतं नाही, आता आईने बनवला होता. आता पहिल्यांदा बाजरीचा म्हणजे हावळा खाला ना हुरडा
डबे नाही काय वाजायला म्हणायचं लिंबुरा
लिंबुरा होय. पहिल्यांदा बाजरीचा लिंबुरा खाला, नंतर खायचा
मलिदा आणि मग खायच्या भाकरी रोज.
मलिदा, आणि नंतर खायच्या भाकरी दररोज. एक दोन भाकरी खाल्या, दोन भाकरी खाल्या तर दिवसभर कसलं भाकरीचं जेवणाचं ध्यानच होणार नाही.
ध्यान नाही होत ना.
इतकी भाकरी बाजरीची कणक असते.
ज्ञान गेला
बाजरी आणि हे नाचणी ही भाकरी म्हणजे एकदम चांगल्या भाकरी असतात, दमदार असते नाचणी आणि बाजरी.
दमदार असते.
नाचणी कोकणात किंवा मावळामध्ये जास्त प्रमाणात पिकली जाते. पावसाच्या प्रदेशामध्ये जास्त पाऊस पडतो त्या भागात, आणि बाजरी कमी पावसाच्या प्रदेशामध्ये हे बाजरी पीक घेतलं जातं.
मेंढका गडी दोन भाकरी खाल्या तर डोंगरात दर्यात खोऱ्यात दणदणीत राहणार हिरभर.
हा ना, त्यासाठी बाजरी खायला चांगली असते भाकर, तेवढी मेहनत पण घ्यावी लागते भाकरीसाठी.
मग काय
सकाळी भाकरी खाऊन आलेलं तर आता या खुटान झालं खोडून कंस, तर आता जेवाय बसायचं दुपारचं. काय आणलंय मग जेवण काय आहे?
कालवण भाकरी, मटकीचं कालवण आणि भाकर.
होय
भात भात आणलाय
बघू ना कालवण मिरचीचा खारडा आणला सर.
हा आणले ना जाऊ
हा ना, जाऊच आहे चटणी बघू ना.
मग काय
आहे मस्त बाकी. बापूय जरा तुकडा चावा ये की. हा का बरं बापू लाजतोय
भूक लागली होती तरी का बळच खाते खावा.
जरा माणसा, जरा दोन घास चांगलं जास्त जाते तिथं. बाना फुटतोय का बुक्कीत कांदा?
फुटला बाया. Oh my God.
हो हो बघा त्याने उडी मारली, जेरने उडी मारली.
त्याच्या अंगात
वरचं वावर झालं खोडून, हे वावर आता पूर्ण झालं खोडून वरचं. पाऊस येईल म्हणून पाल पण आणून ठेवलंय. आला पाऊस की आपलं कणसावर टाकायचं.
एका वावरातलं दुपारीच खुडून झालं आणि दुसरं बी वावर पार कडला गेले, थोडंसंच राहिले. लय लांब वाहतूक झाली ना.
आता हे डिलिव्हरी करायला लागते ना इकडून गाडी भरली
<laughs> काय त्यांनी सांगू का
त्या ठिकाणावर. हा ना, आता 100-200 येडं झालं असेल असं मागं पुढं मागं पुढं.
दिवसभर तुमचं चालूच आहे वाटतं.
हा ना,
थोडीशी मी पण का मधून अधून मदत करते, दाजी ब करते तरी बराच लांब ढीग राहिला. आता ते वतायला तिथं जायचं, तिथनं परत इथं माघारी यायचं. वारं तर दिवसभर भरपूर सुटलं या, पण पाऊस नाही आला, पण आभाळ नुसतं ढगाड काळं जरत झालं या. बरंच लांब टाकायला जायला लागतंय. अजून दिवस कासराभर राहिलाय आता. तर इकडे बी आता थोडंसं राहिलंय कडेला जायचं आणि पुढं अख्खं एक वावर राहिलंय. आता त्या वावरा उद्याच नंबर आहे. आज होईन का नाही आत्या
हो,
कडेला जाईन का नाही वावर?
काय गॅरंटी नाही, दिवस गेला ना.
नो गॅरंटी आहे का?
नो गॅरंटी. आता दिवस गेला ना, लांब जायचे परत.
पुन्हा लांब जायचं, जवळ बी नाही.
मग काय आधार पडत नाही, तिला दमला कसं
कंस वाहून दमलं होय.
मग काय.
आता काय माल वाहतूक गाडी आहे ना, ते गाडी माल वाहते.
इकडं भरली की तिकडं खाली व्हायला जाते.
हा बापू भरली ना गाडी, गाडी भरली की लगेच तिकडे नेऊन खाली करायची गाडी. आता 6 वाजून गेल्या, 6:15 वाजले ताई. तर आता जायचंय घरी. तर इकडं चाललंय आईचं बाणायचं, ते आता थोडंसं राहिलं यातलं, अजून खालचं वावर पण राहिले. गम्याले भरून ठेवलं ते. आता उद्या खालचं खोडून घ्यायचं, थोडंसं राहिलं. इकडं सुला नानी, नानी झाली का सुट्टी?
हा झाली ना आता, दिवस गेला, दिवस गेला तर 6 वाजता.
हा सुट्टी किती वाजता असते इकडं बायांची?
आज ती 6 वाजता, 5:30 वाजता.
होय, थोडा उशीर झाला, घरचं काम असलं थोडंसं उशीर होतोय.
हा मग काय.
<laughs> बापू या गम्याला घेऊन गेला पुढं.
हा ना, आता बापूला बी सकाळी ते काढले ना बाया बरोबर.
हा ना,
लय लांब जाते.
चला चला, मी एक घेतो आता गमेलं. एवढा ढीग लावलाय आम्ही आता इथं. आता इथंच ठेवायचा झाकून आणि मग उद्या परवायची इथनं ट्रॉलीत भरायचा आणि मग नेऊन तिकडं मुड्याव मुडा बनवायचा घरापाशी. तरी बाजरीची म्हणजे लय मेहनत असते, तिला काढायची, खोडायची, परत भरडायची, परत ते सारमाड बाहेर काढायचं, ते बांधायचं, ते गाय गुरं पण खात्यात जर नाही भिजल्यावर. banai झाली का सुट्टी?
झाले तर काय आता सुट्टी घ्यावाच लागते दिवस मावळल्यावर.
हा
दिवस मावळल्यानं काम पण नाही जमत काय.
हा ना, अजून लांब जायचे इथून, जवळजवळ 1 किलोमीटर लांब जायचे.
आता घरी जातो अंधार पडन पार.
हा ना, बरी निघली गाय कंस वावरत.
निघली की चांगली चांगली निघली ते.
हा हा ना, जरा मेहनतीचं फळ भेटल्यावर बरं वाटतंय. तर एवढी सगळी कंस मी वाहिली, काय दापाच गमेली ह्यांनी पण वाहिली, बानाईनी, बापूनी, आईनी, सुलानी, नानीनी, ह्यांनी. बरं मी जास्त गमेली वाहिली, कारण मी वाहतूकच जास्त करत होतो. त्यांनी खोडून झालं गमेला भरलं की मग मी वायाचो. तर आता हे झाकून घ्यायचं आहे आपल्याला मुडा. सगळे अगदी मस्त बाकी पांढरे शिपत बाजरीचे कणसं इथं. तर आता सुलाला जायचे गुरं घेऊन, बाणायला हे भांडे कुंडे काय जेवणाची हांडे भांडे घेऊन जायचं.
पाणी देऊ का वरून? पाणी बिणी प्यायचंय का कुणाला?
हा मग बापू आता, हा बापूची कधी मध्ये अशी मदत असते.
पाणी दाजीबा तुम्हाला पाणी प्यायचं?
बापूची आता इकडं जरा फेरफटका आला होता, बापू फिरत फिरत आला आमच्याकडं आणि मग बापूने पण आम्हाला मदत केली. बापू कधी नाही कधी असं आम्हाला मदत करतोच. बापू, तात्या, मानिका, अण्णा.
दाजीबाची मदत म्हणजे लय देवाची देवा अवतारी.
हा
नेमका नदीला येतो दाजीबा कवा.
हा बा असा बापू म्हणजे चांगल्या टायमाला धावून येतो.
हा देव बाळू मामा जाऊन आला बरं दाजी.
हा ना, बापूच ऐकून म्हणजे बापू चालला होता ऐकून आणि नेमका बापू मग इकडं आला आमच्याकडं. बाणा निघाली होय.
हा चालले आता.
बरं बरं, आम्ही मुडा जागतो येतो आम्ही पण.
बॅग जागा सरमाड वाहतो नाही टाका नाही तर वाऱ्या बिऱ्याचं उडायचं बिहारात.
तर ते सरमाड टाकून मुडा झाकून घेतो आम्ही. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.